नमस्कार, मी साक्षी तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप सारं स्वागत करते. बरेच दिवस झालं मी व्लॉग रेग्युलर टाकत नाही आणि तुमच्या कमेंट्स पण मला अगोदरच्या लॉ म्हणजे व्हिडिओला आलेल्या की ताई तुम्ही रेग्युलर व्हिडिओ टाकत जा, आम्हाला तुमचे व्हिडिओ पाहायला आवडतं. तर त्यासाठी तुमच्या सर्वांचं मनापासून धन्यवाद की तुम्ही मला सपोर्ट करताय आणि माझे व्हिडिओ तुम्ही मनापासून किंवा काही लोक सर्च करूनसुद्धा पाहतात, तर त्यांच्या सर्वांचे मनापासून आभार. पण होतं असं, आत्ता छोटं बाळ आहे आणि गावाकडे घरचे पण आहेत, त्याच्यामुळे कसं होतं घरच्या पण सगळ्या गोष्टी पाहाव्या लागतात. असं नाही की फक्त बाळ आहे आणि मी व्हिडिओ आणि बाळ ह्या दोनच गोष्टी सांभाळाव्या, ते मला पण नाही योग्य वाटत. आणि त्याच्यामुळे मग घरातली पण कामं असतात आणि घरातली कामं, त्याच्यानंतर बाळ आणि मी माझं स्वतःचं, मग ह्या गोष्टीमधून कसं होतं इकडे यूट्यूबकडे टाईम द्यायला वेळ भेटत नाही. हा वेळ भेटतो, <laughs> असं नाही की वेळ भेटत नाही, वेळ असतो, पण कधीतरी असं वाटतं की स्वतःला थोडं विश्रांती घ्यावी, कारण बाळ वगैरे रात्रभर जागवतं थोडंफार, म्हणजे ते जागवत नाही पण कधीतरी मीच जागते, म्हणजे थोडंफार वाट काळजी वाटते, कारण ती एक एकांगी होती, पालती होती, तर त्याच्यामुळे मग सारखं असं तिला बघावं लागतं की ती एकांगी झाली आहे का, तर त्याच्यामुळे मला रात्रभर मी जागीच असते तिच्यासाठी आणि दिवसभर पण तिला पाण्याशिवाय झोप लागत नाही. तर आणि आत्ता असं झालं आहे ती थोडीशी आजारी झा पडली आहे आणि आम्ही डॉक्टरांकडे तिला आत्ता घेऊन चाललेलो आहे आणि मी तुम्हाला तिथले काही व्हिडिओ जर काढता आले तर दाखवतील, कारण तिला असं होतं बाळाला घेऊन मला व्हिडिओ वगैरे काढायला जमत नाही आणि बाकी पब्लिक असतात आसपास, त्याच्यामुळे मग हे पण कॅमेरा वगैरे धरत नाही. आणि आता सुजित भाऊजी आणि मी आम्ही दोघे चालवले तिला हॉस्पिटलला घेऊन, तर मी तुम्हाला तिथले लोक म्हणजे व्हिडिओ काढते आणि ते शेअर करते, पण शक्यतो मला जास्त व्हिडिओ तिथले काढता येणार नाहीत कारण सुजित भाऊजी आहेत सोबत आणि त्यांचं असं होतं मग ते पब्लिक असल्यामुळे ते काही मोबाईल हातात घेत नाहीत कारण व्हिडिओ काढायला. तर चला आता आम्ही तिला हॉस्पिटलला घेऊन चाललो आहे, कारण तिची तब्येत थोडी काही ठीक नाही आणि ती ओरडा खूप करते, तिला काहीतरी त्रास होतोय आणि त्याच्यामुळे मग तिला हॉस्पिटलला घेऊन चाललेलं आहे. तर चला मी तुम्हाला व्लॉग कंटिन्यू करा. आणि तिचं इकडं सगळं आवरून घेतलेलं आहे, तिला आंघोळ घालून पहिल्यांदा झोपवून घेतलं, कारण आम्ही छोट्या गाडीवरती जाणार आहे आणि ती जागी असल्यावर रडते रोडवरून जाताना, मग त्यामुळे तिला इकडं झोपवून घेतली, तिचं आवरून घेतलं सगळं, ड्रेस वगैरे वेअर केला तिला. आणि आता सुजित भाऊजींची तयारी झाली आहे का बघते, तर सुजित भाऊजी पण इकडे तयार होऊन आलेले आहेत आणि आता सुजित भाऊजी आणि मी तिला हॉस्पिटलला घेऊन निघाले.
तिला हॉस्पिटलमधून घेऊन आम्ही रिटर्न आलेलो आहे आणि झालेलं असं आहे, मी डॉक्टरांना कॉल करून अगोदरच म्हणजे मी अगोदरच गेलेले काल, म्हणजे अगोदर डॉक्टर बोललेले जर बाळाला काय होत असेल तर बाळाला आणायची काही गरज नाही, मग तुम्ही एकटे आला किंवा बाळाला काय होतं हे जरी सांगितलं तुम्ही तरी चालेल. तर त्याच्यामुळे मी फक्त म्हणजे मी स्वतः गेले आणि डॉक्टरांना विचारलं बाळाला त्रास होतोय आणि मग काय म्हणजे काही ट्रीटमेंट वगैरे काय सिरप असतील तर तुम्ही द्या. तर डॉक्टर मला बोलले नाही, बाळाला म्हणजे आणावं लागेल तुम्हाला आणि बाळाला चेक करावं लागेल, त्यावेळी समजेल बाळाला काय झाले, कारण काही इन्फेक्शन असेल तर ते पाहावं लागेल. तर मग मला थोडी भीती वाटली, कारण पाऊस आहे आणि ज्या म्हणजे तिचं जावळ वगैरे तर काढलं नाही आणि ज्यावेळी जावळाचं बाळ असतं तर त्याला बाहेर घेऊन जाता येत नाही, कारण वाऱ्याचा आणि ईज वगैरे असते त्याचा धोका असतो असं म्हटलं जातं. तर त्याच्यामुळे मी तिला तर घेऊन जाऊ शकत नव्हते आणि मी अगोदर गेलेले, तर त्याच्यावेळी मग त्यावेळी डॉक्टरांना विचारलं, त्याच्यामुळे मला तिला आत्ता घेऊन जावं लागलं. आणि आता तिला डॉक्टरांनी चेकअप वगैरे केलं तर तिला डॉक्टरांनी सांगितलं की तिला व्हायरल गॅस्ट्रो झालेलं आहे, कारण एकदम गरमाईचे दिवस होते, एकदम उकाड्याचे दिवस होते, तर त्याच्यामध्ये आम्ही तिला थोडं थोडं पाणी पाजायचो, कारण खूप जास्त प्रमाणात गरम होतंय म्हणून. तर त्याच्यामुळे थोडं थोडं एक चमच्याभर पाणी पाजायचो तिला. आणि आत्ता पण तिला जर सिरप वगैरे दिलं तर ते थोडंफार कोरडू वगैरे असतं, त्याच्यामुळे थोडं एक चमच्याभर पाणी मी पाजायचे तिला. तर मला तरी वाटतं ना तिला त्या गोष्टीमुळे झालं असेल, बाकी काही त्याचे चान्सेस असू शकतात. तर मग तिला आता डॉक्टरांनी सांगितलं व्हायरल गॅस्ट्रो झालेला आहे, पण तिला काही सिरप देऊनच म्हणजे तिला सोडलं. आणि घरी आल्यानंतर मग सगळ्यांना घरी सांगितलं की तिला गॅस्ट्रो झालेला आहे. पण भाऊजी वगैरे बोलले कारण गॅस्ट्रो झालं तर थोडं ॲडमिट वगैरे केलं तर बरं पडतं, कारण बेबी लवकर कवर होईल, तिला गॅस्ट्रो वगैरे झालं आहे तर कवर होईल पटकन. तर त्याच्यामुळे मग मला अजून थोडी मनात भीती वाटली. मग मी ह्याच्या अगोदर नातेपुतेच्या डॉक्टरांकडे गेलेले, मग तिथल्या डॉक्टरांना मी कॉल केला, म्हणजे मोठे डॉक्टर आहेत त्यांना कॉल केला की म्हणजे बाळाला असं असं होतं आहे. तर ते बोलले एक दोन दिवसात नाही कवर झालं तर मग घेऊन या, तिला आपण ॲडमिट करूया. पण आता तिला सिरप वगैरे दिलेले आहेत, तर मग त्याने जर कवर झालं तर मग ठीक आहे, नाहीतर मग आज तिला जर त्या सिरपनं वगैरे नाही तिचं गॅस्ट्रो कवर झालं नाही, व्यवस्थित झाली ती, तर तिला मग आता नातेपुतेला नेऊन ॲडमिट करावं लागेल. आणि झालेलंच आहे हे पण नाही तिथे. आणि पाऊस खूप जास्त वारं वगैरे आहे. आता पण तुम्हाला माझ्या साईडचा खूप भरपूर प्रमाणात आवाज येतोय आणि नारळाचे झाडं वगैरे भरपूर प्रमाणात म्हणजे हलते, तर वारं वगैरे आहे. तर मग आता वाऱ्या कावऱ्याचे दिवस आहेत आणि तिला बाहेर नेणं म्हणजे ती आजारी, जास्त आजारी पडण्याची लक्षणं आहेत. तर त्याच्यामुळे मी तिला घरातनं पण वगैरे नाही बाहेर म्हणजे जास्त बाहेर वगैरे घेते. पण आता तिला जर हॉस्पिटलला न्यावं लागलं तर मग जरा थोडं रिस्की होईल, कारण थंडीचे दिवस आता म्हणजे थंडीला वाटते वारं लागते. तर मग आता मी पुढचा अपडेट नक्की देईन, पण मला रेग्युलर व्हिडिओ टाकणं होत नाही, जमत नाही आहे. तर तुम्ही सगळे समजून घ्याल आणि बाळाचीही तब्येत ठीक नाही, तर नक्कीच तुम्ही मला सगळे समजून घ्याल. आणि तुमच्या रिक्वेस्ट आहेत तर तो रेग्युलर व्हिडिओ टाक, पण नाही जमत आहे <laughs> कारण बाळ आजारी असल्यामुळं. पण मी नक्कीच प्रयत्न करेन माझा रेग्युलर व्हिडिओ येईल म्हणजे असं.